Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stud. स्टडचा मराठीत अर्थ पैदाशीकरिता असलेला घोडा, मोठ्या माथाचा खिळा, खुंटा, मेढा, कॉलरचे किंवा शर्टाचे बटन, कानातील डूल, कुडी, नाकातील चमकी इत्यादीचा खडा, सुशोभित करणे, बसवणे किंवा व्यापणे होत आहे. स्टडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has gifted her girlfriend a real diamond stud. दुसरा वाक्य आहे, He owns a stud farm in his village. तिसरा वाक्य आहे, Star stud the sky. चौथा वाक्य आहे, The horse was retired from racing and put out to stud.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.